नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर तालुक्यात ठिकठिकाणी रविवारी सायंकाळी झालेल्या चक्री वादळामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जुन्नरचे तहसीलदार महेश पाटील यांनी झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करण्याचे आदेश कृषी विभागाला दिले आहेत. आजवर अशा प्रकारचे वादळ कधीच झाले नसल्याचे शेतकरी सांगत आहेत. या वादळात अनेक घरांचे, गोठ्यांचे पत्रे उडून गेले आहेत. वादळामुळे तरकारी पिकासह फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुमारे तासभर सुरू असलेल्या वादळामुळे वीस ते पंचवीस वर्षांची जुनी झाडे रस्त्यावर आडवी झाली आहे. यामध्ये आंबा, टोमॅटो, केळी, पपई, कारली आणि दोडका पिकाचे बाग आणि ऊस पीकही सपाट झाली आहेत. काही ठिकाणी इलेक्ट्रिक पोल भुईसपाट झाले असून चोवीस तासानंतरही वीज पुरवठा सुरू झालेला नाहीये. या वादळाचा वेग ताशी शंभर किलोमीटरपेक्षा जास्त असल्याची नोंद झाली आहे. गारपीट आणि पाऊस जरी झाला नसला तरी वेगवान चक्रीवादळात पिकं मुळासकट उपटली गेली आहेत. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचं कोट्यावधींचं नुकसान झालं आहे. ठिकठिकाणी रोपवाटिका, शेडनेटचे नुकसानही झाले आहे. शासनाकडून नुकसानीचे पंचनामे व्हावेत व भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे. तालुक्यात झालेल्या या सगळ्या नुकसानीचा आढावा घेतलाय आमचे संपादक रायचंद शिंदे, कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी आणि रिपोर्टर सचिन डेरे यांनी.
माझे नाव प्रवीण खांडगे. कालच्या वादळाने आंब्यांचे खूप नुकसान झाले. शासनाने त्याचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी.
हे पहा, कालच्या वादळाने इथं पत्र्याचं शेड अख्खं उडून गेलेलं आहे आमचं जनावरांचं. इथं आमची आंब्याची बाग आहे, तिथे सुद्धा अख्खे आंबे गळून पडलेले आहे. इथं वालवडचा बाग आहे, तो सुद्धा अख्खा झोपलेला आहे. इथंच रोडच्या इथं दुर्वांकूर रोपवाटिका आहे, आमच्या नानांची रोपवाटिका अख्खी झोपलेली आहे कालच्या वादळाने. सर सरकारच्या महसूल विभागाने पूर्ण भरपाई दिली तर ठीक होईल, नाही तर शेतकरी अख्खा झोपला जाईल. लाखो रुपयाचे नुकसान असे झालेले आहेत इकडे इकडे रोपवाटिकेचे पत्र्याचे अख्खे शेड उडून गेलेले आहे जनावरांचे.
आम्ही एक लाख रुपयाचा बाग घेतला होता. काय अक्का जास्तच हवा होती, त्यामुळं अख्खे चिक्कूच पडले. अख्खी नुकसान नुकसान. अख्खा वादळ वादळ. भरपाई मिळाली तीच अपेक्षा.
कालच्या वादळामुळे आपल्या पिकाचं किती नुकसान झाले, काय सांगाल?
पंच्याहत्तर टक्के नुकसान झालं. आता आत्ताच हे वालवड चालू झाली, दोन तोडे झाले होते, एकदम फुलावर होती. अचानक वादळ संध्याकाळी आल्यामुळं संपूर्ण जमीन ध्वस्त झालेली वालवड.
काय अजून कशा कशाचं नुकसान झाले?
आंबे होते केशर, पन्नास झाडे होती, पन्नास हजार व्यापाऱ्याने मागितली होती, पण ती दिली नव्हती. म्हणलं तयार झाल्यानंतर देऊ, पण अचानक काल वादळ झाल्यामुळं संपूर्ण खाली आंब्यांचा पखाडाच पडलेला आहे.
चिक्कूचा बाग होता, त्याचे नुकसान झालं.
चिक्कूच्या बागाचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे, खाली असे फार आथरूनच आहे. शासनाने केली मदत तर चांगलीच आहे, शेतकरी पहिलाच अडचणीत आणि अजून अडचणीमध्ये आहे, त्याच्यामुळे शासनाने काहीतरी त्याची मदत द्यावी. पन्नास टक्के तरी मदत द्या, त्यांनी द्यावी शासनाने.
मी रेश्मा राजेश गावडे, गावडे पाटील नर्सरी. काल झालेल्या वादळामध्ये आमच्या नर्सरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये पॉलीहाऊसचे पेपर असतील, खूप मोठ्या प्रमाणात फाटले गेलेत, नेट हाऊस पडलेत, नेटचे नेटचं नुकसान झालेलं आहे. टोमॅटोची रोपं किंवा बाहेर काढलेली जी रोपं आहेत खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले त्यांचं. ट्रे अगदी उलटे पालटे होऊन खराब झालेले आहेत.
मॅडम, तुम्ही शासनाकडे मागणी काय कराल?
कृषी खात्याने आमची हे पाहणी करून पंचनामा केला पाहिजे आणि अशा प्रकारे आमच्यासारखंच शेतकऱ्यांचंही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. टोमॅटोचे प्लॉट पण म्हणजे पडले गेलेले आहेत.
मॅडम, तुमचं आता जे पॉली हाऊस आहे याचं नुकसान झालेलं आहे, साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल, काय सांगाल?
एक तीन साडेतीन लाखाचं नुकसान झालेलं आहे नर्सरीमध्ये आणि आमच्याप्रमाणेच बाकी रोपवाटिकेवाल्यांचं पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
मॅडम, आता आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणात जे रोपं आहेत ही रोपं लागवडीसाठी तयार आहेत, मात्र ही रोपं मोडलेली आहेत, याचा परिणाम काय होईल आणि साधारण नुकसान किती झालं असेल?
आता ही रोपं आम्हाला डिलिव्हरी म्हणजे शेतकऱ्यांना डिलिव्हरी करायची होती, पाठवायची होती रोपं, ल पण ती ट्रेस उलट म्हणजे उडून पडलेले आहेत, ती रोपं मोडलेली आहेत, त्याच्यामुळे ती शेतकऱ्यांना पाठवता येणार नाही आणि त्यात पण आमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
मोडल्यामुळे. रोपवाटिकावाल्यांची एक संघटना आहे, आज जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, काय सांगाल? एकूण संघटना, एकूण ज्या रोपवाटिका आहे त्यांचं नुकसान साधारण किती झालं असेल?
काल झालेल्या भयंकर वादळामुळे जुन्नर आंबेगाव नर्सरी असोसिएशनचे आमचं जे नर्सरीचं असोसिएशन आहे, साधारणतः पन्नास ते पंचावन्न नर्सरी व्यवसायधारक याच्यामध्ये आहेत.
आणि काल झालेल्या वादळामध्ये कमीत कमी पन्नास ते साठ लाख रुपयांचं नर्सरी धारकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही नर्सरीवाल्यांची पूर्ण पॉलीहाऊसच्या पॉलीहाऊस जमीनदोस्त झालेले आहेत. काही नर्सरीवाल्यांचे म्हणजे काहींचे जे नर्सरी धारकांचे पॉलीहाऊस आहेत ते पॉलीहाऊसचे कागद फाटलेले आहेत, काहींचे शेडनेट फाटलेले आहेत, काहींची रोपं अस्ताव्यस्त मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. आणि अशा भयंकर वादळामुळं आधीच मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई असल्यामुळं आमच्या नर्सरी व्यवसाय अतिशय मंदीमध्ये चाललेला आहे. आणि आत अशा या दुष्काळी परिस्थितीमध्ये हा एक मोठ्या प्रमाणात बसलेला आम्हाला नर्सरी धारकांना फटका आहे. आणि म्हणून आमची कृषी विभागाकडे शासनाकडे ही मागणी आहे की यांनी त्वरित या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना पाठवून आमच्या ज्या नुकसान झालेले आहे त्याचे पंचनामे करावेत आणि ते पंचनामे केल्यानंतर त्वरित आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मी शासनाकडे या ठिकाणी मागणी करत आहे. आणि ही जे नर्सरी धारकांचं नुकसान झालं याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात आपल्या भागातील शेतकऱ्यांचं देखील अतिशय नुकसान झाले. म्हणून शेतकऱ्यांच्या कांदा चाळी असतील, शेतकऱ्यांचे जनावरांचे गोठे असतील, शेतकऱ्यांची टोमॅटोसारखी उभी पिकं असतील किंवा शेतकऱ्यांनी जे शेतामध्ये काढलेले कांदे असतील, असे सर्वच पिकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. या सर्वच बाबतीत नर्सरीधारक असतील, शेतकरी वर्ग असेल, या सर्वांचीच पाहणी करून किंवा ज्यांचे गोरगरीब लोक जे सर्व्हिसला जाऊन आपलं उदरनिर्वाह करतात तर त्यांच्यासाठी देखील त्यांची घरदारं उद्ध्वस्त झाली त्यांचं देखील पाहणी करून त्याचे पंचनामे करून कृषी विभागानं याची दखल घेतली पाहिजे आणि कृषी विभागानं शासनाला हे जे काही नुकसान झाले याची तीव्रता कळवली पाहिजे आणि शासनाने देखील उदासीन न राहता आपण शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून शेतकऱ्यांना जर उभं करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना या जो आर्थिक मोठ्या प्रमाणात जे नुकसान झाले त्याच्यातून बाहेर काढलं पाहिजे अशी आमची शासनाकडे मागणी आहे.
काल साधारणपणे साडेसहाच्या दरम्यानमध्ये वा वादळाला ही सुरुवात झाली. मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा असं एवढं मोठं वादळ बघितलं होतं. म्हणजे असं कधीही माझ्या म्हणजे मी आजपर्यंत कधीही असं एवढं मोठं वादळ बघितलं नव्हतं. अतिशय जोरदार वादळ, एकदम चक्रीवादळापेक्षाही भयंकर परिस्थिती होती. घराच्या इकडे यायच्या वेळेस ज्यावेळेस मी इथं आलो, मी बा बाजूच्या गावामध्ये गेलो होतो. घराच्या वेळेस ज्यावेळेस इथं आलो तर ही आमची पाच सहा आंब्याची वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापूर्वीची झाडं ही सगळी उमदळून पडली होती. घरातले पत्रे माझे सगळे उडून गेले होते. कुठल्याही प्रकारे म्हणजे यायला जायला सुद्धा रस्ता अजिबात नव्हता. झाडं पडली होती, वीज पडली, लाईट पडल्या होत्या, लाईटीचे खांब सगळे पडले होते. इथं कुठं लोकांना एकदम जाण्यासाठी परिस्थिती नव्हती. छोट्या मोठ्या ज्या गाड्या येत होत्या त्या गाड्यासुद्धा हवेच्या दाबाने अशा थोडं थोडं वर उचलल्या जात होत्या. अशी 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 साधारण परिस्थिती चांग अशी एकदम खराब परिस्थिती झाली होती. दयनीय अवस्था आता शेतकऱ्यांची झालेली आहे. टोमॅटोची सर्व साधारणपणे सगळी पिकं झोपलेली आहेत. कुठलंही पीक असं नाही आहे का ज्याला नुकसान झालेलं नाही आहे. डाळिंबाच्या पिकांची तर अतिशय वाईट अवस्था आहे.
माझ्या आयुष्यामध्ये ही पहिल्यांदा वेळ आहे अशी का काल साडेसहा वाजल्यापासून जे वादळ चालू झालंय त्याच्यामध्ये इतकं नुकसान झालेलं आहे. सगळे झाडं पडलेले आहेत, रस्त्याची झाडं पडलेली आहे, टोमॅटोचं अख्खं बांधलेले टोमॅटो सपाट झालेले आहेत. डाळिंबाचं इतकं नुकसान झालेलं आहे का फळं सगळी खाली पडून झाडाच्या झाडं उमदळून पडलेली आहे. लाईटीचे खांब पडून काल सहा वाजल्यापासून तर आजपर्यंत अजून लाईटीचा तपास नाही, म्हणजे पोल उभेच नाही. पोल उभे नसल्यामुळं लाईट येणं काय दोन दिवस तरी शक्य वाटत नाही.
आणि
लोकप्रतिनिधी, राजकीय नेते किंवा प्रशासन कोणी आले का आतापर्यंत?
मग आत्तापर्यंत प्रशासनाला सगळ्यांना फोन केले, पण अजून तर काय कोणी नाही आहे. आज आत्तापर्यंत आत्तापर्यंत सुरुवात झालेली आहे. आत्ता पावणे बारा वाजलेले आहेत. पावणे बाराच्या सुमारात आत्ता कुठंतरी कोणीतरी यायला सुरुवात झालेली आहे. तहसीलदार त्याच्यात फोन उचलत नाहीत. तहसीलदारांना दोन वेळेस फोन केला पण ते फोन उचलत नाहीत. आणि एवढी भयानक परिस्थिती असताना शेतकरी पहिलाच आर्थिक अडचणीत आहे आणि त्याच्यातून जर अशी संकटं जर आसमानी संकटं उभी राहिली तर शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल आहे. आणि आजपर्यंत सगळा शेतकरी कर्जबाजारी असून त्याला जर अशी संकटांना जर सामोरे जायची वेळ आली तर काहीच शेतकरी उभाच राहू शकत नाही.
हे दुसऱ्याच्या ज्यातून दुसऱ्याच्या वावरातून मी दुसऱ्याचे वावर आहेत, मी त्याच्यामध्ये हे करून करतोय, अर्धलिंग करून करतोय, सगळा खर्च करून हे करतोय. वावर माझी नाहीत. जवळजवळ दीड एकर आहे, पावणे एकर कारले, पावणे एकर दोडकं आहे. आतापर्यंत साडेचार लाख रुपये खर्च केलाय. बाजारभाव नाहीये. आम्ही आता वैतागून आता हे सगळं असं पडलंय, आता काय करायचंय?
काय मागणी राहील तुमच्या आता साधारण?
साधारणतः शासनाने द्यावं. आता माझा साडेचार लाख रुपये खर्च झाला, त्या हिशोबाने त्याची काय करू काय करू शकतो मी? लोकांकडून पैसे घेतलेत.
किती वेळ हे वादळ चाललं होतं? या यापूर्वी तुम्ही हे वादळ पाहिलं होतं का?
हे दीड तास माझ्या आयुष्यात मी कधी हे वादळ बघितलं नाही. दीड तास वादळ चाललं होतं.
नेमकं काय काय होतं ते वादळ सुरू होतं?
काय नाही, दक्षिण उत्तर पूर्व पश्चिम उरफाटी तिरपाटी हवा इतकी जोरात होती का दोनशेचं स्पीड तिला कमी होतं.
कर्जबाजारी असल्यामुळे
आणि आता कर्ज बाजार ठेवलं मी पाच साडेचार पाच लाख रुपये आता कर्ज करून बसलोय. आता हे फेडणार कसं? हे पडलंय, उभं करतोय, पण हे खालून सगळं रात्रभर गरम झालंय, याला सगळी डाऊन येऊन याला काही परत निघाल असं मला वाटत नाही आता.
माझं पपईचं क्षेत्र दोन एकर आहे, टोमॅटो सहा एकर आणि ऊस दोन एकर आहे. नुकसान एवढ्या प्रमाणात झालेलं आहे सगळं की लिमिटच्या बाहेर झाले. आणि आत्ता जी पपईची टोटल पानं गेलेली आहे त्याच्यामुळं सनबर्निंग वाढणार, फळांची नुकसान होणार आणि पानं तुटत असताना फळांना जी इजा झालेली आहे त्याच्यामुळे ते डॅमेज होणार आहेत फळं. दुसरी गोष्ट, पपईचं एकट्या पपईचं फक्त खर्च झालेला आहे आत्तापर्यंत चार लाख रुपये, कारण मल्चिंग केलेलं आहे, डबल मल्चिंग केलं आहे, ड्रीप आहे आणि झालेलं सगळं. आणि आत्ता नेटकेच दोन महिने झाले चालू झालेले, त्याचे तोडे कमी झालेले, माल आत्ता कमीत कमी सव्वाशे किलो माल एका झाडावर आहे, शंभर सव्वाशे किलो तर एका एका झाडावर माल आहे, परंतु तो टोटल नुकसान झालेली आहे आणि आणि जवळजवळ फेकून देण्याच्या परिस्थितीत आलेली आहे. आणि टोमॅटोची बी भरपूर नुकसान आहे, त्याच्यात लाईट नसल्यामुळे पाणी देता येणार नाही, मुळ्या टोटल हललेल्या आहेत. ह्या प परिस्थितीत सगळं नुकसान आहे. ऊस सुद्धा टोटल पडलेला आहे आणि दोन शेड आहेत माझे, दोन्ही शेड उडालेले.
या रात्री साधारणपणे साडेसातच्या दरम्यान हे फयांसारखं वादळाचा जो स्रोत आला त्यामध्ये भरपूर असं नुकसान म्हणजे पोल्ट्री शेड, टोमॅटो, कारलं आणि डाळिंब ह्या पिकाचं प्रामुख्याने एकदम मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाचं नुकसान, त्याप्रमाणे पपई, द्राक्षाचं काही प्रमाणात असं नुकसान झाले. आणि तालुक्यामध्ये जर विचार केला तर ओतूरपासून जवळजवळ आंबेगावपर्यंत हा जी मोठी लाट आली, ह्या लाटेमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना, कोणीही असा शेतकरी यातून वाचलेला नाही का त्याचं नुकसान झालेलं नाही. आणि शेतकरी प्रथमतः बागायती एरिया असल्यामुळं लाखो रुपये भांडवल घालून बागायती उभी केलेली आहे आणि याच्यात ह्या वादळामध्ये काहीही पीक असं उभं नाही आहे. त्याच्यामुळे लोकांचं आता कर्ज तर पहिले आहेच आहे, त्यामुळं त्यातून आता हे जर सगळे पिकं तोंडाशी आलेली आहेत, चालू व्हायच्या स्थितीला बाजारभाव नाही आहेत, कांदा अडचणीत, कांद्याला बाजार नाही आणि आता हे जर हे नुकसान झाले यातून शेतकरी हा उठूच शकत नाही अशी परिस्थिती सध्या ह्या परिसरामध्ये निर्माण झाली.
जुन्नर आंबेगाव हा बागायती पट्टा आहे. या या परिसरामध्ये सर्वात जास्त पालेभाज्या आणि फळबागा लागवड केल्या जातात. पण कालचं जे वादळ होतं ते इतकं भयानक होतं, साधारण शंभर पेक्षा जास्त स्पीड असल्याची नोंद खोडद येथील जी एम आर टी केंद्रामध्ये झालेली आहे. हे वादळ एवढं भयानक होतं की त्याचा वेग, या वेगामध्ये तालुक्यातल्या फळबागांचं, पिकांचं खूप मोठं नुकसान झालंय. आपण आता ज्या शेतामध्ये आहोत आपण पाहू शकतोय हे पपईचं शेत आहे. अगदी काढणीला आलेली सगळी फळं होती. आपण पाहू शकतो ही सगळी त्याची सावली होती, त्याची जी पानं होती ती पूर्ण झडलेली आहेत. इतकं प्रचंड वेग होता आणि या सगळ्या पानांमुळे आता काढणीला आलेल्या फळांवर त्याचा परिणाम होणार आहे. ही फळं सगळी डॅमेज झालेली आहेत आणि ज्यावेळेस आता हा उन्हाचा सगळा मेचा महिना आहे, ही फळं काढणीच्या आधीच ही सगळी उन्हाच्या तडाख्याने परिपक्व होण्याच्या आधीच खूप मोठं नुकसान होणार आहे. अशाच पद्धतीने ऊस शेती असेल, डाळिंब शेती असेल किंवा फळ फळबागा असतील, पालेभाज्या असतील, या सगळ्या डॅमेज झालेल्या आहेत. वरवर हे नुकसान काही दिसत नाहीये, पण दोन दिवसांनी हे नुकसान किती आहे याची आकडेवारी खूप मोठी येण्याची शक्यता आहे. महसूल आणि कृषी विभाग आता सध्या फक्त पाहणी करत आहे. दोन दिवसांनी ही सगळी आकडेवारी पुढे येईल, याचे पंचनामे होतील आणि पुणे जिल्ह्यातील आतापर्यंत झालेलं हे जे वादळ होतं हे सर्वात मोठं वादळ अशी नोंद आहे. जुन्नर तालुक्यातील बागायती पट्ट्याला हा सर्वात मोठा फटका आहे. ही आकडेवारी खूप मोठी असणार आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांना पंचनामे करून योग्य तो मोबदला देण्याची मागणी होते.
कालच्या आलेल्या वादळामुळे या ठिकाणी तालुक्यामध्ये मोठा हाहाकार माजलेला आहे. दोन ते तीन तास चाललेल्या या वादळामुळे मोठ्या प्रमाणावर मालमत्तेची नुकसान झालेली आहे. तालुक्यामध्ये असणारे जे व्यावसायिक आहेत, या व्यावसायिकांचे जे व्यवसाय आहेत हे पूर्णपणे भुईसपाट झालेले आहेत. नारायणगाव इथे असणारे एक रोप वाटिका व्यावसायिक माझ्याबरोबर आहेत. त्यांची ही रोप वाटिका जी आपल्या पाठीमागे दिसत आहे ही कालच्या वादळाने पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. नक्की नुकसान काय झालेलं आहे या रोपवाटिकेचे जे मालक आहेत यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. साहेब, ही जी रोपवाटिका आहे कालच्या वादळाने जे नुकसान झालंय काय सांगाल?
नमस्कार, मी सुरेश अडसरे, सुरेश रघुनाथ अडसरे. माझं आठ ते दहा वर्षे झाले रोपवाटिकेचा व्यवसाय आहे. त्या व्यवसायामध्ये काल जे वादळ झालं त्यामध्ये माझं पॉली हाऊस आणि शेजारी दोन शेडनेट होते. दहा गुंठ्याचं पॉली हाऊस, एक सतरा गुंठ्याचं शेडनेट आणि एक बारा गुंठ्याचं शेडनेट, असे दोन्ही भुईसपाट झालेले आहेत. सर्व खालून जमिनीतून जे पोल निघून आले ते उपसून खाली पडलेले आहेत. त्यामध्ये माझी जवळजवळ दहा ते बारा लाख रोपं तयार केलेली होती, ती सर्व भुईसपाट झालेली आहे. त्यामधून माझं नुकसान जवळजवळ वीस एक लाखापर्यंत पूर्ण नुकसान शेडचं झालेलं आहे. रोपांचं नुकसान वेगळंच आहे. तरी थोडंसं शासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावे अशी माझी विनंती.
दहा ते बारा लाख रोपांचं या ठिकाणी पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. जी रोपं लागवडीसाठी पूर्णपणे तयार झाली होती, सध्या टोमॅटो लागवडीचा सीझन सुरू आहे आणि या ताम टोमॅटो लागवडीच्या सीझनसाठी, कोबी फ्लॉवरच्या सीझनसाठी मोठ्या प्रमाणावर टोमॅटो, कोबी, फ्लॉवर आणि मिरच्या आणि त्याचप्रमाणे झेंडू यांची रोपं या व्यावसायिकांनी आपल्या या रोपवाटिकेत तयार केली होती.
झेंडू झेंडू झेंडूचं.
परंतु काल झालेल्या या वादळामुळे जवळपास दहा ते बारा लाख रुपयाचं नुकसान अडसरे या रोपवाटिका व्यावसायिकाचं झालेलं आहे आणि त्यामुळे आता पुढे जाऊन काय करावं असा मोठा प्रश्न त्यांच्या पुढे उपस्थित झालेला आहे. त्यामुळे शासनाकडून काहीतरी मदत मिळावी अशा स्वरूपाची अपेक्षा अडसरे यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. सचिन डेरे, Aapla Awaj, नारायणगाव.